महाराष्ट्रात पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरेंची लाट निर्माण झालेली आणि म्हणून मोदी साहेब रोज महाराष्ट्रात दोन दोन तीन तीन सभा घेत आहेत. प्रत्येक सभेमध्ये शरद पवार साहेब हे त्यांचं टार्गेट असतं. त्यांनी एके ठिकाणी सांगितलं परवा, आत्म्याचं उदाहरण दिलं, पंचेचाळीस सालों से ये आत्मा भटकती है. मोदी साहेब, चार जूनला तुम्ही मतं मोजा, महाराष्ट्राचा शरद पवार हाच आत्मा आहे. शरद पवारांच्या रूपाने महाराष्ट्र या देशातल्या सत्तेला तुमचा वारू थांबवण्याचं काम, अडवण्याचं काम महाराष्ट्रात शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे करतायत, हे तुम्हाला आवडलेलं नाही, म्हणून या दोघांच्या टीका करण्याचं काम.